प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर तालुक्यातील SarolaBaddi येथील चंदन प्लास्टिक कंपनीला भीषण आग. नगर तालुक्यातील SarolaBaddi येथे असलेल्या चंदन प्लास्टिक कंपनीला आज रविवारी सकाळी अचानक भीषण आग लागली. आगीने काही वेळातच रौद्ररूप धारण केले आणि संपूर्ण कंपनी जळून खाक झाली. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या गाड्या तातडीने घटनास्थळी दाखल झाल्या आणि आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू केले. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र मोठ्या प्रमाणावर वित्तहानी झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. अग्निशमन दल आणि पोलीस प्रशासनाकडून आगीचे कारण शोधण्याचे काम सुरू असून शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. स्थानिक प्रशासन आणि उद्योग विभागाने घटनेची दखल घेतली असून अधिकृत तपास सुरू करण्यात आला आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.